घर असावं घरासारखं, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. खरं तर ही कवितेची ओळ आठवली की जुन्या आठवणी जाग्या व्हायला सुरुवात होते. आता ही घरं जमीनदोस्त व्हायला सुरुवात झाली. 6 महिन्यानंतर इथं RCC बंगला दिसेल, परंतु ह्या घरानं जी ऊब दिली, पडत्या काळात आधार दिला, संस्कार दिले आणि बऱ्याचशा गोष्टी माणसानं माणसाशी कसं जगायचं वागायचं हे शिकवल्या. म्हणजे मातीचं घर, मातीची चूल, मातीचं अंगण, अख्खं आयुष्य माझ्या आईवडिलांनी मातीतच घालवलं, कालवलं. पण एक गोष्ट यातून शिकायला मिळाली ती म्हणजे संस्कार. मातीशी माणसांशी कसं एकरूप राहायचं ते ह्या घरांनी शिकवलं. खरं तर हे आमचं अखंड घर आहे, पलीकडचं आपलं घर आणि हे चुलत्यांचं घर, परंतु मधी भिंत नाही, अखंड घर आहे. आणि त्यांचं घर आता ते पाडणार आहेत आणि आपणही काही दिवसानंतर आपलंही घर पाडणार आहे. परंतु ह्या घरांनी जी ऊब दिली ना, ती ऊब फार वेगळी आहे. आणि त्या आठवणी आठवल्या की मनात कुठंतरी म्हणजे एक दुःख चालायला सुरुवात होते, कारण एवढ्याशा घरात थाटलेला संसार आणि ह्या दगडात मातीत असलेली ऊब खरं तर आता नाही तुमच्या आरशीशीत भेटणार. आता घर मी संपूर्ण आतून दाखवतो आपलं, कारण हे तुमच्यापर्यंत का पोचवायचं आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत पडल्या पाहिजेत. हे आपलं घर, फक्त त्यांच्या घरासमोर पुढं पत्रा उतरवला नाही आणि आपल्या घरासमोर पुढं पत्रा आहे. पाठीमागं पाहू शकता, ही पण जुनी सगळी मातीचीच घरं आहेत. इकडं फक्त एक सिमेंट कॉन्क्रीटीकरणचं घर आहे, परंतु ती पण मातीची कौलारू घर आहेत आणि आपलं पण मातीचं कौलारूच घर आहे. आता लोक RCC बांधायला लागली, परंतु माझा एक प्लॅन आहे की RCC न बांधता भलेही कॉन्क्रिटीकरणचं घर असलं तरी ही दगडं किंबहुना हे वरचं सगळं हे साहित्य त्याच घराला कसं वापरता येईल, कारण हा एक एक दगड, हे एक एक साहित्य जमा करण्यासाठी आपल्या आईवडिलांना फार कष्ट लागलेत. फक्त ह्या मातीच्या घरं असल्यामुळं त्यांचं आयुर्मान कमी झालं, परंतु ह्या घरांनी बरंच काही दिलं. ह्याच पेटीला टेकून मी लहानपणी डब्यावरती दिवा ठेवून अभ्यास केला आहे आणि अनेक परीक्षा यशस्वी झालो आहे. या घरात जरी दारिद्र्य अनुभवलं असलं तरी या घरानं बऱ्याच गोष्टी शिकवल्या. त्या म्हणजे आयुष्यात काही नसलं तरी चालेल, परंतु आत्मविश्वास असल्यानंतर याच घरातून माणूस मोठा होतो आणि यशाच्या उत्तुंग शिखरावरती पोहोचतो. खरं तर संपूर्ण हे आमचं घर आणि ही अखंड असणारी भिंत, खरं तर आज भाऊ भाऊ एकत्रित राहत नाहीत, परंतु त्या काळामध्ये दोघांच्या एका विचारानं बांधलेलं हे घर. खरं तर वडील हयात नाहीत, 3 वर्षापूर्वी ते स्वर्गीयवासी झाले. आता फक्त चुलते हयात आहेत. परंतु वडिलांनी एक शिकवलं की आयुष्यात चुलत्यानं काही जरी म्हणलं तरी चुलता हा वडिलांसमान असतो आणि त्यांना कुठल्याही प्रकारची अरेरावीची किंवा उलट भाषा बोलायची नाही. तसे प्रसंग आयुष्यात बऱ्याचदा आले, परंतु हे संस्कार होते ह्या घरात शिकलेले. परंतु आजकालची मुलं साधी स्वतःच्या आईबापाला विचारत नाहीत. चुलते मालते ह्या सगळ्या तर लांबच्या गोष्टी आहेत, परंतु ह्या गोष्टी आपल्याला याच घरांनी शिकवल्या. त्यामुळे ही घरं कायम कायम आणि कायम आठवणीत राहतील आणि ही पुढच्याही पिढीला बघायला भेटावी अशी घरं की ज्या घरांनी ऊब दिली, संस्कार दिले, माया प्रेम सगळं काही दिलं, अशी ही आमची माणुसकी जिवंत ठेवणारी घरं. तर भेटूयात अशाच एका नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.